मैत्रिणींनो, मी आज बनवणार आहे मटकीचे मोड सगळे मिक्स आहे. त्याचे साहित्य मी खोबरं, कोथमीर, सगळं कांदा वाटून घेतलेला आहे, टमाटर, दोन चमचे मसाला, गरम मसाला, हळद, एक चमचा मीठ, दोन चमचे तेल. आपण गॅस चालू करूया. बघा, कढई गरम झालेला आहे, त्यात टाकू दोन चमचा तेल. तेल तापलं, त्यात टाकूया राय आणि जिरं, दोन्ही मिक्स घेतलेलं आहे. हो का, राय जिरं हे केलं, त्यात मसाला टाकूया. कोणी कांदा कांदा टोमॅटोवर करतात, कोणी शेंगदाण्याचं कूट टाकून करतात, पण मी मसाला वाटलेला मसाला टाकून करणार आहे आज. हे बघा, मसाला तळून झाला, त्यात टाकूया आपण दोन चमचा हळद, एक चमचा हळद, दोन चमचा मसाला, गरम मसाला. थोडा हलवून घेऊया, पण तळून घेऊया. थोडा मसाला लाल झालेला आहे, त्यात टाकूया कापून घेतलेला टोमॅटो. थोडा थोडा मसाला तळून घेऊया. हे बघा, मसाला लाल तळून झालेला आहे, त्यात टाकूया हे कडधान्य. कडधान्य जरा कडक असतात, चणे बिणे लवकर शिजत नाही, म्हणून आपण एक ग्लास पाणी टाकूया. हे आता चांगलं आपण शिजवून घेऊया. टाकूया एक चमचा मीठ. का भाजी शिजून झाली, त्यात टाकूया कोथिंबीर. बघा आपली भाजी हे बघा कसली भारी भा बघा कलर आला आहे, कडधान्य शिजलेलं आहे, कसली भारी भाजी झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया. भाजी तयार. बघा चपाती भाजी तयार. या मैत्रिणींनो.